राजनीती न्यूजच्या दुपारच्या top 10 news. बेंगळुरूच्या अनेकल तालुक्यात आयोजित हुस्कूर मड्डुरम्मा जत्रेत मोठी दुर्घटना घडली आहे. शनिवारी जत्रा सुरू असताना 150 फूट उंच भव्य रथ कोसळला आहे. मुसळधार पाऊस आणि वादळ यामुळे रथ कोसळल्याचं समोर आलं आहे. ही भयंकर दुर्घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला आहे. ईशान किशनच्या नाबाद शतकी तडाख्यानंतर गोलंदाजांच्या अचूक माऱ्याच्या जोरावर सनरायझर्स हैदराबादने IPLच्या पहिल्या डबल हेडर सामन्यात राजस्थान रॉयल्सवर 44 धावांनी विजय नोंदविला. हैदराबादने 20 षटकात 6 बाद 286 ही बलाढ्य धावसंख्या उभारल्यानंतर राजस्थानला 20 षटकात 6 बाद 242 धावांवर रोखलं. शक्ती अभियानाच्या माध्यमातून महिलांच्या जीवनात तळागाळापासून संसदेपर्यंत राजकारणात परिवर्तनवादी बदल घडवून आणण्यासाठी जवाहर भवन, नवी दिल्ली येथे माजी मंत्री सलमान खुर्शीद, solapur च्या खासदार प्रणिती शिंदे, AICC सचिव दिव्या मदेरणा, प्राध्यापक चेतना त्रिवेदी आदींच्या प्रमुख उपस्थितीत जेंडर बजेटवर चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्रात महिलांचे सक्षमीकरण आणि राजकारणात महिलांसाठी हक्क आणि भागीदारी सुरक्षित करणे, रोजगार, आरोग्य, स्वच्छता, नागरी सुविधा आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. नूर अहमद व खलील अहमद यांच्या सुरेख गोलंदाजी आणि रवींद्र व गायकवाड यांच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर चेन्नई सुपर किंग्सने IPLच्या तिसऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा 4 गडी व 5 चेंडू राखून पराभव केला. मुंबईने 20 षटकात 9 बाद 155 धावा केल्यानंतर चेन्नईने 19.1 षटकात 6 गड्यांच्या मोबदल्यात 158 धावा करत विजय मिळवला. सोन्याच्या चमच्याने जन्माला आलो नाही, टाक्याचे घाव घेतल्याशिवाय देवपण येत नाही. माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस येथे विविध विकास कामांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व माजी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते भूमिपूजन व उद्घाटन झाले. यावेळी अप्रत्यक्षपणे जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटलांवर टीका केली आहे. पालिकेतील अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटे व बनावट बांधकाम परवाने मिळविल्याप्रकरणी अटक झालेले परवानाधारक इंजिनियर सादिक मोहम्मद इस्माईल शेख, नावेद रईस शेख, मोहसिन हारून शेख, सर्व राहणार solapur यांना मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने परवानाधारक इंजिनियरना प्रत्येकी 50,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला.
solapur महापालिका आवारात शनिवारी आयोजित राष्ट्रीय लोक अदालतमध्ये मिळकत करासंदर्भात 2840 मिळकतदारांनी हजेरी लावली. एकूण 10,12,73,149 रुपये मिळकत कर वसूल झाला आहे. एकूण 1,80,29,613 रुपये सूट मिळवली आहे. 122 गाळेधारकांनी 9,09,709 रुपये जमा केले आहेत. आठवड्याभरापासून solapur त बर्ड फ्लूबाबत नागरिकांमध्ये संभ्रमावस्था आहे. शहरातील किल्ला परिसर, छत्रपती संभाजी तलाव परिसरातील कोंबड्यांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे. मात्र कावळ्याचे आव्हान कायम आहे. कावळ्यांचे मृत्यूही होत आहेत. चिकन शॉपवरील बंदीबाबत निर्णयाकडे विक्रेत्यांचे लक्ष लागले आहे. मागील आठवड्यात किल्ला बाग आणि छत्रपती संभाजी तलाव परिसरात कावळ्यांचा मृत्यू झाला होता. वाहन चालक HSRP number plate बसवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नोंदणी करत आहेत. मात्र महाराष्ट्रात HSRP number प्लेटचा मोठा स्कॅम उघडकीस आला आहे. या स्कॅमचे राजस्थान कनेक्शन उघडकीस आले आहे. सायबर पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती उघड झाली आहे. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक अर्थात HSRP पाटी बसवण्याच्या सूचना परिवहन विभागाने दिल्यानंतर आता त्याचाच फायदा घेऊन सायबर फसवणूक केली जात आहे. solapur महानगरपालिकेच्या वतीने बांधकाम परवानगी ही ऑनलाईन करण्यात आली आहे. solapur महानगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की ज्या नागरिकांना BPMS मधील प्रलंबित बांधकाम परवानगीबाबत तक्रार असल्यास आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना भेटण्यासाठी दर शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजता ही वेळ देण्यात आली आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन मनपाकडून करण्यात आले आहे.